गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी विविध अपघात झालेत. या अपघातांमध्ये एकूण 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर 13 जण गंभीर जखमी झालेत. त्यातच आता नुकतंच मुंबई हैदराबाद महामार्गावर उमरगा तालुक्यातील डाळिंब या ठिकाणी भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 जण जागीच ठार झालेत, तर एका ठिकाणी एका युवतीचा अपघाती जीव गेलाय. त्यामुळे दिवाळीत काही कुटुंबांवर दुःखाचा डोंगर पसरलाय. मुंबई हैदराबाद महामार्गावर उमरगा तालुक्यातील डाळिंब येथील साईप्रसाद पेट्रोल पंपाजवळ मोठा अपघात झाला. यावेळी सफारी आणि ग्रँड विटारा या चारचाकी गाड्यांमध्ये भीषण अपघात झाला. हैदराबादकडे जाणारी ग्रँड विटारा आणि सोलापूरच्या दिशेने जाणारी सफारी गाडी यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये ग्रँड विटारा गाडीतील 4 जणांना त्यांचा जीव गमावलाय, तर अन्य दोघे गंभीर जखमी आहेत. चालकांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे प्रवास करताना काळजीपूर्वक प्रवास करा आणि जबाबदारीने वाहन चालवा अशी सूचना देण्यात आली आहे.